Airoli Varta, आरसा समाजाचा.
रबाळे रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या ठाणे जिल्हा ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने सालाबादाप्रमाणे सात दिवसांच्या गणरायाचे आगमन आनंदात आणि भक्तिभावाने करण्यात आले. ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या पंधरा सप्टेंबर रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त मंडळाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आमदार गणेश नाईक यांनी मंडळाला भेट देऊन गणरायाचे दर्शन घेतले. फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार गणेश नाईक यांचे स्वागत करण्यात आले. रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यावेळी उपस्थित होते. आमदार गणेश नाईक यांनी गणरायाचे दर्शन घेऊन रिक्षा चालक मालक संघटनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जीवन लाभू दे अशी प्रार्थना गणरायाकडे केली. यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, लक्ष्मण पाटील, हरीश वाघमारे, वैजनाथ गोबारे व आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मंडळाच्या वतीने आमदार गणेश नाईक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी देखील मंडळाला भेट देऊन गणरायाचे दर्शन घेतले. डॉक्टर संजीव नाईक यांचे देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच लायन्स क्लब ऑफ वाशी यांच्या सौजन्याने आयोजित आरोग्य शिबिरात रक्त तपासणी, नेत्र तपासणी, ब्लड प्रेशर व इतर तपासणी ठेवण्यात आल्या होत्या. मंडळाच्या वतीने माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील व लायन्स ग्रुप पदाधिकारी यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. लायन्स क्लब ऑफ वाशी व माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी आरोग्य तपासणी पाहणी दौरा केला व तसेच आरोग्य टेस्ट करून घेतले. यावेळी Lion Mahesh Sawant, district twinning coordinator, Lion Nutan Mahesh Sawant, Vashi club president, Lion Shailesh Rathod, district zone chairperson, Lion Agtirth, district region chairperson उपस्थित होते. सात दिवसांच्या गणेशोत्सवादरम्यान पूजा, महाप्रसाद, मुलांच्या विविध स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या प्रसंगी रबाळे विभाग अध्यक्ष विशाल ब्रह्मचारी डोंगरे, रबाळे स्टँड उपाध्यक्ष मंगेश भालचंद्र सोनवणे, रबाळे स्टँड खजिनदार संतोष शिंदे उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आता आपण अ, गणपतीच्या म- मंडपात उभे आहोत. ती ठाणे जिल्हा रिक्षा चालक मालक संघटनेची ही युनिटी आहे आणि त्या युनिटीच्या माध्यमातून या ठिकाणी गणरायाचं त्यांनी स्थापना केलेली आहे. सर्वच समाजसेवक या ठिकाणी सद्भावनेतून धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माचं जतन करीत आहेत आणि ती माणुसकी धर्माची जी भावना आहे ती वाढीस लागावी अशी गणरायाला सगळ्यांनीच प्रार्थना केलेली आहे आणि सर्वांचे दुःख दूर व्हावे ही इच्छा आहे. नमस्ते.
ओके.
तर मी अ, सगळ्यांना गणपतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज इथे आम्ही लायन्स क्लब नवी मुंबई वाशीतर्फे इथे आम्ही जे अ, मेडिकल कॅम्प इथे आयोजित केला आहे, अ, तो ठाणे रिक्षा टॅक्सी संघटनाचे अध्यक्ष संजीवजी नाईक साहेब आणि इथले आपले धडधडीचे कार्यकर्ते बालकृष्ण पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी आज इथे चांगला उपक्रम ते मा- राबवत आहेत की इथे मेगा मेडिकल चेकअप कॅम्प करण्यात येत आहे. लोकांचे इथे डोळे चेकअप होत आहेत, डायबिटीज चेकअप होत आहे, बी पी, शुगर हे पण चेक होत आहे. आणि ह्या इथे जे रिक्षा अ, संघटनेला, टॅक्सी संघटनेला जो इथे अ, म- म- मिळाला आहे की मोफत चेक करण्याचा, त्याचा लाभ भरपूर प्रमाणात उचलता पण आहेत. त्याबद्दल मी मनपूर्वक संजीवनी नाईक साहेबांचे धन्यवाद मानतो आणि बाळकृष्ण पाटील सरांचे पण धन्यवाद मानतो. आम्ही इथे अ, गणेश नाईक साहेबांचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त आम्ही इथले सगळे रहिवासी त्यांना मनापूर्वक त्यांचं उदंड आयुष्य लाभो हीच आम्ही ईश्वरचरणी, गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि असंच आम्हाला लायन्स क्लबमार्फत सरांनी आम्हाला पुढे जाण्याची सं द्यावी, लोकांपर्यंत आम्ही पोहोचू, त्यांचे आशीर्वाद लाभावेत हीच माझं अ, गणपती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या ठिकाणी गणपती बाप्पा जर आलेले वि विराजमान झालेले आहेत, त्याच निमित्ताने आम्ही इथं वाशी लायन्स क्लबच्या मार्फत आणि गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून पंधरा तारखेला त्यांचा पंधरा सप्टेंबरला वाढदिवस त्यांचा आहे, सतरा सप्टेंबरला आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, त्याचाच औचित्य साधून या ठिकाणी लायन्स क्लबच्या मार्फत आम्ही या ठिकाणी रबाले रेल्वे स्टेशनला आम्ही आरोग्य कॅम्प इथं ठेवलेला आहे. आणि त्या त्याला साधून आम्ही या ठिकाणी जे आमचे जे कार्यकर्ते आहेत, मोरे असतील, डोंगरे असतील, विशाल आहे, म- मंगेश आहे, यांचा सर्वांचा परिश्रम या ठिकाणी जेव्हा रेल्वे चालू झाली तेव्हापासून आम्ही या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटना तयार केली आणि त्याचे अध्यक्ष संजीव नाईक आहेत, त्यांच्याच मार्फत या ठिकाणी आम्ही हा रिक्षा स्टँड मिळवला. आणि आज या ठिकाणी दोनशे ते तीनशे लोकांना आज रोजगार या ठिकाणी न इथल्या नवशील नाका असो, तलोली गाव, तलोली नाका असं यातल्या सर्व जे युवक आहे, वर्ग आहे, त्यांना आज एक मोठा योज म्हणजे रोजगार मिळालेला आहे. कारण हा आम्ही आमचं उद्देश तेच होते डोंगरे असतील, मोरे असतील, पण त्यांचा आमचा उद्देश एकच होता, या मुलांना रोजगार काहीतरी मिळाला पाहिजे. आणि इथले सर्व स्थानिक लोक आहेत, इथले नवशील नाक्याचे सर्व जण आहेत आणि त्यांनाच हा रोजगार आहे. आपले गाव जे मूल गावठणवाले त्या साईडला राहतात, एम I D सीमध्ये धंदा करतात आणि या बाजूला आमचे सर्व हे बांधव आहेत आपले जे नवशील नाक्याचे, ते सर्व या ठिकाणी त्यांना रोजगार आहे आणि चांगला आम्हाला आनंद आहे आज त्यांनी याचे आता आम्ही इथले रबले अध्यक्षाचे अध्यक्ष आहेत, रिक्षा चालक मालक संघटनेचे विशाल आहेत, तसेच मंगेश त्याच्या जोडीला आहे, त्याचे इतर आणखी सर्व त्याचे सदस्य स सदस्य आहेत, त्यांचे कार्यकर्ते त्याच्या सोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत. आणि त्याच आम्ही या ठिकाणी येऊन आज एक आरोग्याचाही मोठा पाऊस पडला, पाऊस येतो जातो, डेंग्यू होतो, मलेरिया होतोय, कोण ताप थंडीचं चालूच आहे. म्हणून मी आपल्या मॅडम आहेत, नूतन मॅडमला, आमच्या लायन्स क्लबच्या मॅडम, त्यांना आम्ही मी फोन केला, आपल्याला एक कॅम्प घ्यायचा आहे. तसं विशालने मला सांगितलं आपल्याला कॅम्प घ्यायचा दादा, ठीक आहे. मग त्याच निमित्ताने आम्ही या ठिकाणी रिक्षावाल्यांचा, कारण त्यांना असा मोफत आम्ही या ठिकाणी कॅम्प लावलेला आहे, कारण ते आरोग्याचं त्यांना आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे. लोकांना त्यांची एक सेवा आहे, रिक्षा एक सेवा आहे, लोकांना सेवा देतात तेही, मग त्यांचंही आमचाही कर्तव्य, आमच्यासारखे समाजसेवक आहेत, आम्हाला पण वाटतं की यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, लोकांची सेवा त्यावेळी चांगली केली पाहिजे. आणि ते आम्ही साधून आज गणपतीचा आपल्याला या ठिकाणी विराजमान झालेले गणपती बाप्पा आणि त्यांचं दर्शनासाठी आम्ही सर्वजण आलो आणि या ठिकाणी कॅम्प लावला आणि दर्शन घेतलं आम्ही या ठिकाणी. सर्वांच्या आरोग्य चांगलं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या सर्व माझ्या प्रभागातील, माझ्या सर्व नवी मुंबईतील, माझ्या गोठोली गावातील सर्व जनतेला माझ्या माझ्याकडून अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, सर्व ना चांगली बुद्धी द्यावा, चांगला धंदा मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ठाणे जिल्हा ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना हं? इथे आमचं गणरायाचं सात दिवसाचं आगमन झालेलं आहे हं? आणि आता इथे नुकतेच लोकनेते माननीय गणेशजी नाईक साहेब ते दर्शन घेऊन गेलेले आहे. इथे आमच्या इथे सात दिवसामध्ये आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, असे विविध कार्यक्रम, छोटे मोठे संगीत खुर्ची असे छोटे मोठे कार्यक्रम आणि महाप्रसाद आता उद्या आहे. हां, ते असे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही घेत राहतो. आणि नाईक साहेबांचा आम्हाला पाठिंबा आहे, संजीव नाईक साहेबांचा पाठिंबा आहे, भाईंचा पाठिंबा आहे आणि आमच्या एरियातले नगरसेवक हां माननीय बाळकृष्ण पाटील साहेब, हां लक्ष्मण दादा आणि लक्ष्मण पाटील उबारे, हरीश वाघमारे हे आम्हाला सगळे सहकार्य करतात.